हा घाट घाट खूप डेंजर आहे. बघू शकताय, घाटामध्ये ॲक्सिडेंट होत आहेत, भरपूर ॲक्सिडेंट होत आहेत मित्रांनो. इथे का ट्रकचा ॲक्सिडेंट झालाय बघू शकता. तर अशा ॲक्सिडेंट या घाटामध्ये भरपूर होत आहेत. हा यल्लापूरचा घाट आहे मित्रांनो, खूप डेंजर घाट आहे आणि धोकादायक आहे. गाड्या वगैरे व्यवस्थित चालवा, दंगामस्ती करू नका, कारण हा घाट खूप डेंजर आहे. अकरा किलोमीटरचा घाट आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, अशा हलगर्जीपणानं गाडी ओव्हरटॅक मारू नका कॉर्नरला. गाडी ओव्हरटॅक मारल्यामुळे ॲक्सिडेंट जरूर होणार मित्रांनो. फक्त थोडं लक्ष देऊन गाडी चालवा मित्रांनो, ॲक्सिडेंट कमी होणार, आपल्यावर होणारा अन्याय थांबणार, ही शंभर टक्के गॅरंटी आहे मित्रांनो. पण तुम्ही असं जर गाड्या बिगर बघता जर ओव्हरटॅक मारचाल तर काही नाही उपयोग होणार मित्रांनो, काही नाही. आपल्यावर नियम कानून कायदा हा लागू राहणार, त्याला हटवण्याची ताकद ड्रायव्हरच्या अंगात राहणार नाही मित्रांनो. तुम्ही असे चुक्या करायच्या बंद करा, व्यवस्थित गाड्या चालवा. बघू शकता मित्रांनो, हा घाट किती डेंजर आहे, इतका डेंजर आहे ना सांगूच नका की गाडी चढण्यासाठी वरी कम से कम एक ते दीड तास लागतो. बघू शकता, बघत राहा, एकदम डेंजर घाट आहे मित्रांनो. आतापर्यंत भरपूर ॲक्सिडेंट मित्रांनो या घाटात झालेत, कारण घाट कॉर्नर भरपूर आहेत. गाडी समोरून आली तर दिसत नाही मित्रांनो, एवढे कॉर्नर डेंजर आहेत. आणि एक करी भरपूर घाट आहे, असा वाकडा वगैरे भरपूर घाट आहे मित्रांनो, त्याच्यामुळे बी ॲक्सिडेंट भरपूर होतात. कधी हाईट लोड गाड्या असतात, हाईट लोड गाडी जर आली या रोडला तर शंभर टक्के गाडी कोसळली जाते मित्रांनो. हा एक भरपूर बघू शकता मित्रांनो, इकडे बघा जंगल एरिया आहे पूर्ण. गाडी बघा ओव्हरटेकला सध्या लवकर गाड्या जात नाहीत, एवढा डेंजर मित्रांनो घाट आहे. बघा आता हा मित्रांनो कॉर्नरला ओव्हरटेक मारतोय, बघा तुम्ही. हे चुकीचं आहे मित्रांनो, हे काम करायची सोडून द्या. हे चुकीला बघा, ते कॉर्नर आहे समोर, विचार करत नाही. समोरून जर गाडी आली त्या गाडीला ब्रेक कसा लागणार मला सांगा. गाडी वेगात येते वरून, लायनर गरम होते गाडीचे, ब्रेक नाही लागणार, ऍक्सिडेंट होणार. ही असली कामं सोडून द्या, व्यवस्थित राहावा, व्यवस्थित गाड्या चालवा. आपल्या घरची फॅमिली वगैरे आपली वाट बघत असते, याचा विचार करून गाड्या चालवा मित्रांनो. कशा पण गाड्या नका चालू. बघू शकता मित्रांनो, जंगल एरिया आहे टोटल. इकडे बघा टोटल जंगल एरिया आहे. इथं ऍक्सिडेंट झाला तर जेवायला नाही, रात्रभर थांबायला जागा नाही. बघू शकता हे बघा, हे परत एक गाडी आलेली आहे बघा. कॉर्नर कसा आहे मित्रांनो बघून घ्या, कॉर्नर एकदम डेंजर आहे. आपली गाडी तर सगळ्यात स्लो चाललेली आहे कारण कॉर्नरमुळे. हे बघा जंगली एरिया आहे मित्रांनो, बघा जंगली जानवर वगैरे इकडे सगळे फिरतेत बघा, बघून घ्या. इकडं टोटल जंगली इलाका आहे टोटल. इकडे बघा हा जंगली इलाका आहे टोटल, आणि जंगली इलाक्यामधून हा घाट गेलेला आहे बघा.
बघू शकता, हे बघा वरी गाड्या वगैरे बघा, कॉर्नर लगेच दुसरा कॉर्नर आला. कॉर्नर भरपूर आहे तिथं. कॉर्नरला ओव्हरटॅक मारणं चुकीचं आहे, कारण वरून लायनर गरम होऊन काही काही गाड्या पेटल्यात मित्रांनो. एवढं लायनर गरम होत्यात, आग लागते गाडीला, आग डायरेक्ट. तर बघू शकता कॉर्नर बघा मित्रांनो, समोर आलेली गाडी दिसत नाही आणि हे बघा असे ओव्हरटॅक मारतात. असं ओव्हरटॅक मारू नका मित्रांनो, चुकीचं काम होत आहे. बघा मित्रांनो, हा ड्रायव्हर बघा कॉर्नरला, मला सांगा वरून जर गाडी आली तर ॲक्सिडेंट होणार म्हणजे होणार. अशी चुकीचे काम नका करत जाऊ मित्रांनो, आपला जीव नका धोक्यात टाकू. आपला जीव एक वेळेसच येतो, एकदा गेला की संपला विषय मित्रांनो, परत परत जीव येत नाही. तर बघत राहा माझ्याबरोबर मित्रांनो. चला पुढचा कॉर्नर मी दाखवतो तुम्हाला. बघू शकता मित्रांनो, परत एक आलेला आहे बघा कॉर्नर, आणि परत एक गाडी आलेली आहे तशीच सेम बघा कॉर्नरला मित्रांनो. की असा धोका तुम्ही करायचा नाही, हा धोकादायक आहे, असं ओव्हरटॅक नका मारू. समोरचा मित्रांनो कॉर्नर सगळ्यात डेंजर आहे, बघू शकता. चला बघू शकता मित्रांनो, सर्वात डेंजर बरं का हा कॉर्नर, सर्वात डेंजर. बघत राहा, सर्वात डेंजर आणि सर्वात मोठा कॉर्नर आहे हा, एकदम डेंजर म्हणलं तर बघा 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 इथं भरपूर ऍक्सिडेंट झालेत. ज्यावेळेस पाऊस होता चालू त्यावेळेस हा डोंगर कोसळला होता, त्यावेळेस रोड बनवला होता हा. बघू शकता इकडे दरी आहे खाली, पूर्ण टोटल डोंगर कोसळला होता त्यावेळेस ही फोडून बनवला होता रोड भरपूर भारी. बघू शकता मित्रांनो किती डेंजर आहे वळण बघा, बघू शकता एकदम डेंजर वळण आहे. गाड्या वगैरे भरपूर कॉर्नरने वगैरे जाते इकडून बघा, एकदम भरपूर आहे बघा तुम्ही. हे बघा ही गाडी वगैरे कशी चालती बघा तुम्ही. बघा या डेंजर वळण आहे एकदम, खूप डेंजर म्हणलं तरी चालेल. कॉर्नर बघून घ्या मित्रांनो, एकदम डेंजर कॉर्नर. ओव्हरटॅक मारणं चुकीचं आहे, असं ओव्हरटॅक जे मारतात ना हे चुकीचं आहे बघा, भरपूर चुकीचं आहे ओव्हरटॅक मारणं. बघा तुम्ही गाडी अडकली बघा, हे चुकीचं आहे, ओव्हरटॅक मारणं हे चुकीचं आहे टोटली. बघून घ्या मित्रांनो, इकडे बघा खाली टोटल या साईडला बघून घ्या, या साईडला बघा एकदम डेंजर घाट आहे हा. तर चला मित्रांनो बघू शकता आपण घाटाच्या थोडं जरा कॉर्नरच्या मारून वगैरे पुढे आलोत. बघू शकता अजून एक कॉर्नर आलाय पुढे. बघा कसा कॉर्नर मारतात बघा आता हे बघा बघा जरा सध्या लागली नाही त्यांना जरा बी. बघा बघा एम एच बाराची गाडी आहे आपल्या इकडली आणि कसा कॉर्नर मारला याने, बघितलं का? बघा मित्रांनो कट मारण्याची पद्धत असती, हे व्यवस्थित कट नाही, अशा गाड्या नका चालू. बघा मित्रांनो आपल्या मित्राची गाडी आहे बरं का चाललेली आहे आताची, बघू शकता.
बघा, एक दुसरी एक आली गाडी. बघा मित्रांनो, कसं आहेत गाडीवाल्याची परेशान. बघा, गाडी किती कल्ली ते साईडला. कॉर्नरला हा प्रॉब्लेम होतो बरं का मित्रांनो, कॉर्नरला हा प्रॉब्लेम होतो. बघू शकता, गाड्या फिराया वगैरे चाललेल्या जातात मित्रांनो, बघत राहा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण आता मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.